अकोल्यातल्या मूर्तिजापूर तालुक्यातल्या ग्राम शिरपूर शिरसो रस्त्यावर एका शेतातील विहिरीत या तरुणीचा मृतदेह आढळून आला. नम्रता विनोद गर्दे, वय 21 वर्ष असं या तरुणीचं नाव आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्या अगोदर न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मूर्तिजापूर गावातील विनोद गर्दे आणि कांचन गर्दे यांची नम्रता ही मुलगी असून एका खाजगी हॉस्पिटलमध्ये ती काम करत होती. नम्रता नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमध्ये कामावर गेली होती. मात्र रात्री 9 वाजल्यानंतर देखील ती घरी परतली नाही. यामुळे तिच्या आईने शोध सुरू केला. तिने भाऊ सतीश भगत यांच्याशी फोनवरून संपर्क साधत नम्रता तुमच्याकडे आली का म्हणून विचारणा केली. मात्र नम्रता तेथेही नव्हती. मैत्रिणीकडे शोध घेतला असता कुटुंबियांना तिचा सुगावा लागला नाही. दरम्यान सकाळी तिला आईनं रागावल्याचेही भावाला सांगितले होते. ती नाराज झाली असेल आणि मैत्रिणीकडे गेली असेल असे कुटुंबियांना वाटले. याच दरम्यान नम्रताची स्कूटी हिरपूर सिरसो रस्त्यावरील त्यांच्या शेताजवळ उभी असल्याचं कळलं, तर शेतातील विहिरीच्या काठावर एक बॅग देखील ठेवल्याचे दिसून आले. या ठिकाणी ग्रामस्थांनी धाव घेतली असता विहिरीत मुलीचा मृतदेह दिसल्यानंतर बाहेर काढण्यात आला. कपडे व पायातील बुटावरून मृतदेह नम्रता गर्दे हिचा असल्याची खात्री पटली. त्यानंतर उपस्थित लोकांच्या सहकार्याने पोलिसांनी तिचा मृतदेह बाहेर काढला.